Welcome to Kokan book. आणि मित्रांनो, आपण आलो आहे बहादूर शेख चिपळूणमध्ये चालू असलेल्या कृषी प्रदर्शनमध्ये. प्रशांतजी यादव यांच्या संकल्पनेतून साकारलेली वाशिष्ठी डेअरी, वाशिष्ठी डेअरीचे आयोजन आज केलंय. सुंदर तुम्ही पाहू शकता, कृषी आणि पशुधन प्रदर्शन आहेत आणि हे दुसरं पर्व आहे. दुसऱ्या पर्वामध्ये आपण पाहूया इथं कोणकोणते पशु आपल्याला वेगवेगळे दाखल झालेत आणि याचा नक्कीच कोकणवासियांना फायदा होतोय. अशीच प्रदर्शन झाल्यामुळं नक्कीच कुठेतरी एक शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदललाय. आपण जाऊया आतमध्ये आणि काय काय प्रदर्शन मध्ये आहे ते पाहूया. सो आता सुरुवातीला तुम्ही बघू शकता, गेट एक पेंड्यापासून बनवलेलं, कोकणात जो भाताचा पेंडा असतो उरलेला, त्याच्यापासून बनवलेलं स्ट्रक्चर आहे आणि खूप सुंदर सुरुवात झाली. तर या माझ्यासोबत. आणि तो आपण पहिल्याच जर सुरुवातीलाच पाहिलं तर खूप सुंदर कृषी संदर्भात शिरसागर सर माझ्यासोबत आहेत आणि आपण थोडक्यात इथे कोणत्या प्रकारची झाडं, कोणते बियाणं आहेत हे त्यांच्याकडून माहिती आहे. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
हा, काय सांगाल?
आपलं जे आता कृषी पशुसंवर्धन जो आज प्रदर्शनाचा जो कार्यक्रम काल माननीय देशाचे माजी कृषी मंत्री माननीय पवार साहेब यांच्या शुभहस्ते जो कार्यक्रम आपला उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आहे. आणि विशेषतः कोकणामध्ये जे पशुसंवर्धन असेल, कृषी असेल किंवा अन्य जे फलोत्पादन असेल, अशा बाबतीत एक चांगला असा एक कृषी प्रदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याबद्दल मी प्रथमतः जे आयोजक त्यांना मी प्रथमतः धन्यवाद देतो.
नक्कीच नक्कीच.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली याच्या अंतर्गत जो आता आम्ही जो स्टॉल जो आता उभा केलेला आहे त्याच्यामध्ये ज्या कोकणामध्ये विशेषतः जे आंब्याच्या जाती असतील, नारळाच्या जाती आहेत, त्याच्यानंतर ज्या भाताच्या विविध जाती ज्या विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत आणि ह्या जाती ज्या विद्यापीठाने ज्या विकसित केल्या आहेत त्याचा मुख्य उद्देश असा आहे की शेतकऱ्यांचं उत्पादन वाढलं पाहिजे, शेतकऱ्यांचे आणि आधुनिक तंत्रज्ञान लोकांनी त्याचं विकसित केले पाहिजे, असा आमचा एक दृष्टिकोन आहे. आता आपण जर पाहिलं असेल सर की पूर्णपणे हे आपल्या आंब्याच्या विविध जाती आहेत, म्हणजे आंबा कोकण रुची आहे, सम्राट आहे, राजा आम्रपाली, सिंधू, रत्ना, हापूस, गोवा मानकूर ह्या जाती आपल्या विद्यापीठाने अशा प्रसारित केलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट असं आहे की त्याच्यामध्ये आम्ही प्रथम हे भातशेती असेल किंवा कडधान्य आहे, रोगाचे व्यवस्थापन आहे, अशा विविध जातींची सुद्धा आपण इथे प्रदर्शनामध्ये विशेषतः मांडणी केलेली आहे. त्याच्यानंतर जे आपण कोकणामध्ये जे विशेषतः जी लाखीबाग संकल्पना असेल किंवा जी आपली मसाला पिकं आहेत ते मसाला पिकं सुद्धा जे त्या विविध ज्या नवीन नवीन जाती ह्या सुद्धा आपल्या ह्या विद्यापीठाने विकसित केलेल्या आहेत आणि त्याचंही आपण प्रदर्शन आज इथं आपण मांडलेलं आहे. दुसरे असं आहे की कंदपीक पुढे जर आपण पाहिलं असेल, आता हे आपलं जर बघितलं असेल तुम्ही की तमालपत्र आहे, दालचिनी आहे, काळी मिरी आहे, जायपत्रे आहे, नंतर काळा नागकेशर आहे, अरारूट आहे, काळी मिरी, अशा विविध ज्या विद्यापीठाने स्वतः विकसित केलेल्या आहे, विद्यापीठाने प्रसारित केलेल्या आहेत, अशा जातींचं सुद्धा आपण मॉडेल इथं तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर जे आपली कोकणामध्ये आपण पूर्वी जर पाहिलं असेल कोकणामधील जी कंदपिके होती तर त्या कंदपिकांमध्ये असं सुरण आहे, मिश्री कंद आहे, त्याच्यानंतर करांदा आहे, अशा विविध ज्या जाती आहेत ते विविध जाती ते आमचं जे मध्यवर्ती संशोधन केंद्र आहे वाकोलीमध्ये, ते मध्यवर्ती त्याच्यामध्ये हे अरारूट म्हणून आहे, अरारूटची आपल्या माहिती ते दिल्या आहे बघा त्या पूर्णपणे त्याच्या लागवडीचं अंतर किती आहे, त्याचा पौष्टिक आणि त्याचा औषधी म्हणून आपण काय वापर करू शकतो त्याचंही आपण इथे मॉडेल तयार केलं आहे, त्याची आपण इथे माहिती दिलेली आहे.
सर हे
त्याच्यानंतर इथे कणगर आहे की विविध आपण जर पाहिलं असेल की आपल्या कोकणामध्ये कणगर आपण म्हणजे जी आता आपली जुनी जाणती मंडळी असेल तर ते आपण बघितलं असेल की कणगर असेल, करंदा असेल, सुरण असेल, या विविध जाती आपण कंद पिकात विविध जाती सुद्धा आपण या कोकणामध्ये जास्तीत जास्त आपण त्याचा प्रसार केलेला आहे आणि त्याच्यावर आपण सुद्धा संशोधन आपलं सुरू आहे.
हो. हे काय सर आहे?
हे त्याच्यानंतर हे जे आपलं आहे हे आपलं शेवरकंद आहे.
संदर्भात
तर शेवरकंदामध्ये जे आपण पाहिलं असेल की म्हणजे जो साबुदाणा असतो तर साबुदाण्यामध्ये कंदापासून आपण साबुदाणा जो तयार केलेला असतो कंदामध्ये हा ह्याच्यापासून तयार करतो, त्याचा आपण सुद्धा इथे मॉडेल इथं आपण इथं तयार केलेला आहे.
म्हणजे साबुदाणा ह्याच्यापासून बनवतात का? ओके, साबुदाणा ह्याच्यापासून बनवला जातो.
आणि हे प्रत्यक्ष ज्याच्यावेळी आता इथे आपले शेतकरी येतात आणि ह्या प्रदर्शनाचा जे लाभ घेतात, प्रत्येक शेतकरी इथे प्रत्यक्ष थांबतायत, त्याची माहिती घेतात आणि आपल्या शेतामध्ये आधुनिक तंत्रज्ञान कसा वापर करता येईल अशा दृष्टीने सुद्धा लोकांची मानसिकता होत आहे.
हे केवढं मोठं होतं ह्याच्यापेक्षा ह्याची साईज?
आता हे साधारणपणे ही आपण एक सॅम्पल आणलेलं आहे, ह्याचं वरचं सुद्धा आपल्याला म्हणजे पुढचा भाग असतो, आता पण तो खोड कट केलेला आहे आणि म्हणून ते सॅम्पलसाठी आपण इथं लोकांना दाखवण्यासाठी.
ओके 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 ओके. नाही, ह्याची जी साईज आहे ती केवढी मोठी होते?
हा मोठी असते साधारणपणे 4 ते 5 फुटापर्यंत वगैरे अशी असू शकते वगैरे.
ओके, एवढ्या पुढे. आणि ह्याचं आपल्या इथे मिळू शकतं का?
हा मिळू शकतं ते वगैरे.
हे दापोलीत मिळू शकतं.
आता हे कंदपीक जे आपल्या मध्यवर्ती संशोधन केंद्र वाकवली आहे तिथं आपली कंदपीक संशोधन योजना आहे.
ओके.
आता जे आपल्याकडे जे वनशास्त्र महाविद्यालय आहे, वनशास्त्र महाविद्यालयाच्या माध्यमातून सुद्धा की जे विविध आमचे जे काही विद्यार्थी असेल ते असं ह्या प्रायोगिक तत्वावर सुद्धा आम्ही काही सॅम्पल असे बनवून केलेले आहेत.
हे बांबू पासून बनवलेलं आहे.
त्या बांबूपासून आपण हे तयार केलेलं आहे.
बांबू कोकणात कुठेही उगवतो आणि ह्याच्यापासून बनवलेले ही शिल्प आहेत, सुशोभीकरण.
याच्यापासून जे विविध आपण जे वस्तू जे बनवलेले आहेत त्याचं सुद्धा आपण हे मॉडेल तयार केलं आहे. दुसरी सर गोष्ट अशी आहे की आता आपण हे जर आपण प्रोडक्ट जर बघितलं असेल तर आपण म्हणजे कोकम आगळ आहे, कोकम सिरप आहे, त्याच्यानंतर आंब्याचं काजूचं सिरप आहे, त्यानंतर करवंदाचं आहे, लोणचं आहेत, असे विविध जे पदार्थ आहेत ते विविध पदार्थ सुद्धा आपल्याकडे फळ प्रक्रिया सर आपल्याकडे युनिट आहे. दापोलीमध्ये फळ प्रक्रिया युनिट आहे आणि त्याच्यामध्ये आपण जर आपण ज्या शेतकरी असतात किंवा महिला असतात, विविध महिला बचत गट असतात, विद्यार्थी असतात आणि ती सर्व मंडळी आपल्याकडे येतात, प्रत्यक्ष बघतात आणि त्याचं सुद्धा ट्रेनिंग म्हणजे आपले 4 दिवसाचे असेल, 8 दिवसात त्याचं ट्रेनिंग सुद्धा आपण तिथे आपल्याकडे आयोजित केलेलं असतं ते. त्याच्यानंतर आमचं हे सगळं अवजारा हा सगळा विभाग आहे, त्याच्यानंतर वैभव विळा आहे, त्याच्यानंतर अतुल जेला आहे, आंब्याचा जेला आहे, म्हणजे खणती आहे, काजू बियांचा आहे. ही आपली सर आपण ही पूर्णपणे आता घडीपत्रिका जे विद्यापीठाने जे संशोधन केलेलं आहे तर विद्यापीठाच्या संशोधनामध्ये जे आता आम्ही पूर्णपणे लागवड म्हणजे त्याच्यामध्ये आपण लागवड कशी करायची, त्याला खतं कुठली द्यायची, औषधं कुठली द्यायची, अशा घडीपत्रिका सुद्धा आम्ही सगळ्या त्या तयार केलेल्या आहेत. विशेषतः आपल्याकडे जी कोकण म्हणजे कृषी दैनंदिनी आहे ती कृषी दैनंदिनी आपण 100 रुपये ही आता ही आपली कृषी दैनंदिनी अशी असते, 100 रुपयामध्ये आपण शेतकऱ्यांना ते करतो. त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे कोकणामधील जेवढी जेवढी पिकं असतील, आंबा आहे, काजू आहे, नारळ आहे, नारळ, चिकू, मसाला पिकं, त्याच्यानंतर तृणधान्य, गळीत धान्य, वनशास्त्र, ह्याच्यामध्ये टोटली माहिती ह्या आपल्या दैनंदिनमध्ये आपण ती सगळी दिलेली आहे. हे सगळं आपले सगळे मॉडेल आपण तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण ते गो अमृत म्हणून गो कृपा अमृतम सुद्धा आपण इथे हे तयार केले, त्याची सुद्धा आपण मॉडेल आपण हे कंपोस्टिंग वगैरे केलेलं आहे सगळं ते मनशी गोशाळा वगैरे अशी.
ओके.
म्हणजे जे आता हा आपला स्टॉल आपण जो तयार केलेला आहे, तो आणलेला आहे, तर जे आपल्याकडे मॉडेल आहेत आणि जे आपल्याकडे संशोधन विद्यापीठामध्ये आता सुरू आहे त्याचं प्रत्येक आपण मॉडेल इथं आणलेलं आहे. आपल्याकडे विविध कॉलेज आहेत, त्याच्यामध्ये हॉर्टिकल्चर आहे, ॲग्रिकल्चर आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, फिशरीज कॉलेज आहे, रोह्याला आपलं PhD post harvesting technology college आहे आणि PhD पर्यंत शिक्षणाची सुविधा आपल्या ह्या दापोली जे आपलं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे त्या माध्यमातून आपली सगळी होते. आणि डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ याच्यामध्ये हे आपलं एक म्हणजे नाव लौकिक कमवलेलं असं एक महाविद्यालय म्हणजे विद्यापीठ आहे.
आणि हा धूप आहे ना, हा एक मच्छर धूप बनवलाय आणि शेणापासूनच बनवलाय, पूर्णपणे ऑर्गॅनिक.
हे धूप आहे, शेणापासून ऑर्गॅनिक आहे, मॅटर सगळं ऑर्गॅनिक केमिकल
हा देखील एक सुंदर त्यांचं प्रोडक्ट आहे. हे कुठे मिळतं आपल्या तिकडे?
दापोलीमध्ये मिळेल, मिळेल.
दापोलीला. So thank you.
Okay, thank you sir, thank you.
तुम्ही जर चिपळूणला कृषी आला तर नक्कीच भेट द्या यांना. खूप छान तुम्हाला त्यांच्याकडे फळबाग तुम्हाला रिलेटेड सगळ्या गोष्टी मिळतील. सो खूप खूप thank you. या बाजूला देखील एक सुंदर प्रदर्शन भरलं. इथे कसं नियोजन असावं शेतीचं, कशी लागवड करावी या संदर्भात आपल्याला माहिती हवी असेल, त्याचं माती परीक्षण किंवा आपल्या घराच्या बाजूला तुम्ही जर तलाव बांधत असाल तर त्यांची नियोजन कशी असावी हे आहे. तर हे देखील तुम्ही बघू शकता. पोपळी बागांची झाडांची बाग दाखवली आणि त्यांचं ठिबक सिंचनानं कसं नियोजन करावं हे देखील, किती अंतर असायला पाहिजे दोनमध्ये हे देखील तुम्हाला इथे सांगितलं जाईल. तसंच ह्या बाजूला पाहिलं तर ह्या देखील अननसाची लागवड कशी करावी, पॉवर ट्रेलर देखील आहे तिथे, अनेक प्रकारचे आहेत. तर तुम्ही नक्की एकदा ह्या प्रदर्शनाला भेट द्या.